मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांचे आरोग्य उत्तम राहावे त्यांच्या मागण्या मान्य व्हाव्यात यासाठी बाळे येथील खंडेरायाच्या चरणी साकडे घातले होते आरक्षणाचा लढा यशस्वी झाल्याने बाळे येथील खंडोबा मंदिरात आमदार विजयकुमार देशमुख यांच्या हस्ते आणि मराठा समाजातील ज्येष्ठ यांच्या प्रमुख उपस्थितीत खंडेरायाला पुष्पहार अर्पण करत महाआरती करण्यात आली मराठा महासंघाचे प्रमुख कैलासवासी अण्णासाहेब पाटील ते मराठा योद्धा मनोज जरागे पाटील या चाळीस वर्षांच्या काळात अविरत मराठा आरक्षण आणि समाजासाठी लढणारे मराठा क्रांती मोर्चाचे ज्येष्ठ समन्वयक दास शेळके आणि सुनील रसाळे यांना आमदार विजयकुमार देशमुख यांच्या हस्ते मानाची शाल आणि मानाचा श्रीफळ देऊन सन्मान करण्यात आला मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांनी मराठा समाजाच्या चाळीस ते पन्नास वर्षांपासून असणाऱ्या मागणीला न्याय दिल्याबद्दल त्यांचे आभार मानतो मराठा समाजासह या देशातील सर्व समाज हे त्यांच्या मागे राहिले त्यामुळे सर्वांना आनंद झालेला आहे हा न्याय दिला आहे तो सरसकट मराठा समाजाला मिळावा अशी इच्छा भाजपा आमदार विजयकुमार देशमुख यांनी व्यक्त केली आपल्या मागण्या राज्याचे मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री या सगळ्यांनी मिळून या मागण्या मान्य केल्या आणि त्यानिमित्तानं आता खंडोबाच्या साखर्या आज आरती करून साखरं पूर्ण करण्याचा कार्यक्रम आज मराठा क्रांती मोर्चाच्या सगळ्या कार्यकर्ते आपले दा दास शेळके असू सुनी, सुनी दे सुनील देसाळे असू दे था था या सगळ्यांनी मिळून त्यांच्या सगळे कार्यकर्त्यांनी मिळून आज हा कार्यक्रम घेतला या निमित्तानं ते खरंच मी म मुख्यमंत्र्यांचा आभार मानतो की त्यांचा या गेल्या चाळीस पन्नास वर्षापासून मराठा समाज हा आपल्या आरक्षणापासून वंचित होता त्यांना न्याय देण्याचं काम केलेलं आहे आणि या आज या न्याय देण्याच्या कामामुळं आज या महाराष्ट्रातले तर न नाहीतरी या देशातले दे सगळे समाज या त्यांच्या पाठीमाग राहिलं आणि या न्याय मिळवून देण्यासाठी त्यांचाही सगळ्यांचा प्रयत्न राहिलं आणि त्यामुळं सगळ्यांनाही आनंद झाला आहे हा हा जो न्याय दिलेला आहे हा सरसकट मराठ्यांना मिळावं एवढीच माझी यावेळी मराठा क्रांती मोर्चा समन्वयक शेखर फंड निलेश शिंदे लता फुटाणे श्रीकांत घाडगे सुनील हुंबे फारुक शेख राजाभो अलुरे बजरंग जाधव संजय घाडगे सुनील झामरे विनय ढेपे सतीश कुदळे चक्रपाणी गज्जम आनंद कोलारकर कुबेर ताकमोगे शिरीष सुरवसे रणजित वाघ महेश देवकर अजय कवडे बाबा शेख कृष्णा थोरात ओंकार यादव अमित माने युवराज शेळके समर्थ पेटकर संभाजी शितोळे निरंजन नवगिरे एम एम जाधव के पी जाधव अभिजित वाघ चेतन माने कपिल अलाट गौस फिरजादे इजाज शेख कुडाल मस्के आणि युवक मोठ्या संख्येने उपस्थित होते